अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. घरामध्ये श्री गणपतीची स्थापना करताना हे 15 नियम तुम्ही आवर्जून पाळा. चला तर मग हे जे 15 नियम आहेत ते पठण करूया. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. गणेश चतुर्थी जवळ येत आहे, त्यामुळे सगळीकडेच आगमनाची तयारी सुरू आहे. लवकरच बाप्पा आपल्यामध्ये पदार्पण करतील. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. 10 दिवसात गणपतीची विधिपूर्वक पूजा आणि अर्चना केली जाते. यावर्षी उत्सव हा 27 ऑगस्टपासून सुरू होईल. 6 सप्टेंबरला अनंत चतुर्थी आहे. श्री गणेशाची मूर्ती स्थापन करताना काही नियम पाळायला हवे, त्यामुळे घरातील वाद कमी होतील, घरात सुख आणि समृद्धी नांदेल. या दिवशी भक्तिभावाने पूजा केल्यास श्री गणेश भक्तांचे सर्व संकट दूर करतात. जाणून घ्या गणेशाची प्राणप्रतिष्ठा करताना काय काळजी घ्यावी. घरात गणपतीची स्थापना करताना काही नियम पाळणे महत्त्वाचे आहे. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करताना योग्य दिशा, आसन आणि पूजेचे साहित्य योग्य आणावे. मातीची किंवा धातूची मूर्ती असावी. सोंड उजव्या बाजूला असलेल्या मूर्ती टाळावी, कारण ती विशेष पूजेचे नियम पाळल्याशिवाय घरात ठेवू नये. मूर्ती घरात आणताना स्वच्छ कपड्याने झाकून आणावी. घराच्या पूर्वेकडील, पश्चिमेकडील किंवा वायव्येकडील भाग गणपती स्थापनेसाठी शुभ मानला जातो. गणपतीची पाठ दर्शनी भागाकडे नसावी. गणपतीची मूर्ती जमिनीला न स्पर्श करता लाकडी पाटावर किंवा चौरंगावर ठेवावी. पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी आणि त्यावर सुंदर कापड अंथरावे. गणपतीला नैवेद्य म्हणून मोदक, मिठाई, फळे ठेवावी. जानवे, पत्री, दुर्वा, फुले, हार, धूपदीप इत्यादी आवश्यक साहित्य तयार ठेवावे. प्रांत स्नान करून स्वच्छ व शुचिर्भूत होऊनच पूजा करावी. संकल्प करून गणपतीला आवाहन करावे. गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू अर्पण कराव्यात. विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे पूजा करावी आणि त्यांना निरोप द्यावा. विसर्जन करताना पुढच्या वर्षी लवकर या या भावनेने निरोप द्यावा. घरात वादविवाद किंवा नकारात्मक टाळा. मूर्तीची विटंबना होईल असे वागणे टाळा. गणपतीची पाठदर्शनी भागाकडे नसावी. घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेशणार नाही याची काळजी घ्यावी. गणपतीची स्थापना करण्यापूर्वी घर स्वच्छ करणे आवश्यक आहे. विशेषतः मूर्ती जिथे ठेवायची आहे ती जागा स्वच्छ असावी. गणपतीची मूर्ती घराच्या पूर्वेकडील किंवा ईशान्य दिशेला ठेवावी. गणपतीची स्थापना करण्यासाठी मूर्ती आणताना डावीकडे सोंड असलेली मूर्ती आणणे शुभ मानले जाते. तुम्ही वेगळी मूर्ती देखील आणू शकता, पण विशेष करून डावीकडे सोंड असेल तर अधिक शुभ असते. घरात गणपतीची स्थापना केल्यानंतर कलश स्थापना नेहमी गणपतीच्या डाव्या बाजूला करावा. गणपतीच्या दिवसामध्ये मांसाहार तसेच तामसिक अन्न, कांदा, लसूण टाळावे. गणपतीच्या 11 दिवसामध्ये शक्य तेवढं सात्विक अन्न बनवण्याचा आणि खाण्याचा प्रयत्न करावा. जर तुम्ही गणपतीची स्थापना तुमच्या घरी करत असाल तरी आणि जरी करत नसाल तरीसुद्धा हे तुम्ही नियम पाळा. गणपती बाप्पाचे विसर्जन करताना नेहमी योग्य विधिवत आणि मंत्राचे पठण करूनच करावे. गणपती बाप्पाच्या 11 दिवसामध्ये घरात नेहमी शांत आणि प्रसन्न वातावरण ठेवावे. कुठलेही भांडण, तंटा किंवा कलह करू नये. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा, ज्यामध्ये मोदक आवर्जून असले पाहिजे. नाहीतर तुम्ही लाडू, मिठाई किंवा गोड पदार्थाचा नैवेद्य देखील दाखवू शकता. पर्यावरणाचं संरक्षण करणं ही आपली सगळ्यांचीच जबाबदारी आहे. यामुळे यंदाच्या गणपती स्थापनेच्या वेळी मूर्ती खरेदी करताना शक्यतो मातीची किंवा नैसर्गिक रंगाने रंगवलेली मूर्ती निवडा किंवा तुम्हाला बनवता येत असेल तर तुम्ही घरी बनवून स्वतः रंग देऊन ती मूर्ती स्थापन करू शकता. मूर्तीच्या पूजेच्या ठिकाणी पाण्याने भरलेला कलश अवश्य ठेवावा. दररोज न चुकता सकाळ संध्याकाळ वेळेवर आरती करावी, तसेच नैवेद्य देखील दाखवावा. ज्यांना शक्य असेल ते जेवढे दिवस आपल्या घरात गणपती बाप्पाची स्थापना केलेली असते तेवढे दिवस उपवास करतात, हे आपल्या इच्छेवरून अवलंबून असते. एकदा आपल्या घरात गणपतीचे आगमन झाले तर त्यानंतर उपवासाचे, आहाराचे तसेच इतर धार्मिक नियम देखील पाळले पाहिजे. जसे की सुतक आले तर दुसऱ्याकडून पूजा करून घ्यावी, आरती करून घ्यावी. मासिक पाळी आली असेल तर शक्यतो पूजा, आरती, नैवेद्य सगळेच दुसऱ्याकडून करून घ्यावे किंवा तुम्ही नैवेद्य बाहेरून मागवला तरी देखील चालतो. गणपती स्थापनेच्या 11 दिवसाच्या काळामध्ये तुम्ही जर उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील जर घरात गणपती बाप्पा बसवले असतील तर पती पत्नीचे ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून केले पाहिजे. तुम्ही जेवढे दिवस गणपती बाप्पा बसवणार आहात किमान तेवढे दिवस तरी, मग ते 3 दिवस असो, 5 दिवस किंवा 11 दिवस.
गणेश उत्सवादरम्यान आरास करण्यासाठी पर्यावरणपूरक गोष्टींचा वापर करावा. थर्माकॉल, प्लास्टिक इत्यादी विघटन न होणाऱ्या वस्तू, पदार्थांचा वापर टाळावा. मूर्ती नवीन असावी व तुटलेली नसावी. मूर्तीची सोंड डावीकडे वळलेली असावी. मूर्ती बसलेल्या अवस्थेतील असावी. मूर्तीचा चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. गणपतीची स्थापना ईशान्य कोपऱ्यात करावी. स्थापनेसाठी निवडलेली जागा स्वच्छ व पवित्र असावी. गणपतीच्या खाली तांदूळ अंथरावे, त्यावर लाल वस्त्र ठेवावे. गणपतीच्या समोर पाणी, नारळ, सुपारी, फळे व फुले ठेवावीत. मूर्तीची स्थापना शुभ मुहूर्तावरच करावी. स्थापनेपूर्वी गणपतीला गंगाजलाने शुद्ध करावे. प्रत्येक दिवस आरती, नैवेद्य व फुलांनी पूजा करावी. प्रसादात मोदक, लाडू, केळी, नारळ इत्यादी सात्विक अन्न घ्यावे. घरात मांसाहार, दारू आणि नकारात्मक बोलणं टाळावे. पूजेसाठी लाल रंगाचे वस्त्र किंवा फडकं वापरावे. विसर्जन मातीच्या मूर्तीचे पर्यावरणपूरक पद्धतीने करावे. गणपतीच्या समोर आरसा किंवा पाठीमागे भिंत नसावी. गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा व उपवास करून देवाला मोदक अर्पण करावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.